महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे शहरात घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला असतानाच आता थेट चोरट्यांनी पोलीस चौकीपासून अवघ्या 50 फुटावरील तब्बल 9 दुकाने एकाच रात्रीत फोडली आहेत. यामधील 8 दुकानातून चोरट्यांनी रोकड आणि इतर साहित्य असा 4,01,500 रुपयांचा ऐवज चोरी केला आहे. या प्रकरणी 2 वेगवेगळे गुन्हे फुरसुंगी पोलिसात दाखल करण्यात आले आहेत. विशाल यादव यांनी चोरी झाल्याप्रकरणी तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार यादव यांचे भेकराईनगर चौकामध्ये शिव मोबाईल शॉपी नावाचं दुकान आहे. रविवारी पहाटे चोरट्यांनी दुकानावरील पत्रा उचकटून त्याखालील POP फोडून दुकानात प्रवेश केला. नंतर दुकानातील 2,74,000 रुपये चोरी केले. त्याचबरोबर त्यांच्या मोबाईल शॉपीला लागून असलेली इतरही काही दुकाने चोरट्यांनी फोडून रोकड आणि ऐवज चोरी केलाय. तर दुसरे तक्रारदार सोहनलाल चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चोरट्यांनी पुरबजी ट्रेडिंग आणि इतरांच्या दुकानाच्या छताला लावलेले व्हेंटिलेशनचे फॅन काढून आत प्रवेश केला आणि दुकानातील 1,27,000 रुपये चोरी केल्याचं म्हटलंय. चोरट्यांनी मोबाईल शॉपी, चहाचं दुकान, मिठाईचं दुकान अशी विविध 9 दुकाने फोडली आहेत. दुकानात चोरीचा प्रयत्न झाला असून त्यातून काही ऐवज चोरीला गेला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.